रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. उपस्थित सर्व पत्रकारांचे शाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जागतिक कीर्तीचं देवस्थान असलेल्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवारासंदर्भात वर्तमानपत्र, सोशल मीडिया यामध्ये चर्चा चालू आहे. वास्तविक शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन जागा राखीव आहेत. विधानसभेसाठी श्रीरामपूरची जागा राखीव आहे आणि लोकसभेसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. पण गेली 2009 सालापासून सातत्यानं या दोनही मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीपैकी एका समाजाच्या ताटात वाढण्याचं काम राजकीय पक्षांकडून केलं जात आहे. देशाची एकूण राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पक्षाकडून जनतेचा भरवण्यात झालेला आहे. आंबेडकरी समुदायातील कार्यकर्ते, आंबेडकरी समुदायातील जनता ही वैचारिक विचार करणारी जनता आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी समुदाय हा भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही, ही 1001% गॅरंटी आहे. अशा वेळेस सर्व समूह हा इंडिया आघाडीकडे आशेनं पाहत आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेस पक्ष यांच्यासोबत वंचित येऊ पाहतोय, वंचित आघाडी येते. अशा परिस्थितीमध्ये शिर्डी लोकसभेची जागा ही गेली 15 वर्ष जी एकाच समाजाला दिली गेली, मग या समाजात गेली 15 वर्ष समाज प्रतिनिधित्व करत असताना आमच्या समाजामध्ये अनेक राजकीय, सामाजिक चळवळीत काम करणारे अग्रेसर कार्यकर्ते असताना आम्हाला या जागेपासून वंचित ठेवलं गेलंय. आमची इंडिया आघाडीला विनंती आहे का शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा कार्यकर्ता, विचाराचा मतदार हा उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीकडून भरभरून मतदान करणार आहे आणि या मतदानामध्ये शिर्डी लोकसभेचा उमेदवार हा तरुण तडफदार काम करणारा उमेदवार आमच्या समाजात द्यावा, हीच प्रामुख्याने आमची मागणी आहे.
आणि यासाठीच आजची ही प्रामुख्याने पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केली. आम्हाला कोणत्याही समाजामध्ये संदेह नाही, द्वेषभावना नाही, परंतु 15 वर्ष एका समाजाला संधी दिली असताना इतरही दोन समाज या मतदारसंघात आहेत. आमच्या या मतदारसंघामध्ये 2.5 ते 2.75 लाख मतदार हे आमच्या समाजाचे आहेत. त्याचबरोबर जर बघितलं गेलं तर मुंबईमध्ये 1.5 कोटी लोकसंख्येपैकी 40 लाख लोकसंख्या बौद्धांची आहे. नागपूरमध्ये 35 लाख मतदारांपैकी 12 लाख मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. अमरावती मतदारसंघामध्ये 20 लाखपैकी 8 लाख मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. अहमदनगरमध्ये 22 लाख मतदार आहेत, पैकी 7 लाख मतदार अहमदनगर दक्षिण आणि उत्तर मिळून 7 लाख मतदार हे आमच्या समाजाचे, बौद्ध समाजाचे आहेत. नाशिकमध्ये 35 लाख मतदार आहेत, पैकी 9 लाख मतदार हे बौद्ध आणि बौद्ध समाजाचे आहेत. त्याचप्रमाणे पुणा असेल, सातारा असेल, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये 2 ते 3 लाख, किमान कमीत कमी 2 लाखाच्या पुढे मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. परंतु मागच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये बौद्ध समाजाला हेतुतः कुठेही उमेदवारी दिली नाही. आमची मागणी आहे यावेळेस या मतदारसंघामध्ये आमच्या समाजाला संधी द्यावी, आमच्या समाजातला तरुण उमेदवाराला संधी द्यावी, उमेदवार इंडिया आघाडीने ठरवावा, ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि या अनुषंगानं आजची ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.